आज चौदा मे दोन हजार पंचवीस हा तारीख आहे आणि आज इथं आम्ही या सुराळेच्या स्पॉटला आहेत. खरं तर मी गेल्या अनेक दिवसापासून या ठिकाणी संदीप भाऊ तुमची बातमी पाहिल्यानंतर अनेक लोकांचे मला फोन आले. ह्या कामाची मुदत मार्च एंडला संपलेली आहे आणि मार्च एंडला या बिलाचं खोटं बिल काढलेलं आहे. अशा प्रकारचा धाडस त्या अधिकाऱ्याने केलेला आहे आणि म्हणून अशा प्रकारचं हे बेकायदेशीर आदिवासी भागामध्ये ही लूटमार चाललेली आहे. आणि या लूटमारमध्ये खरं तर संदीप भाऊ पत्रकार हा तिसरा डोळा आहे आणि त्यामुळे मी पहिल्या प्रथम संदीप भाऊ तुमचं अभिनंदन करतो की तुम्ही बऱ्याचशा ठिकाणी या बोगस कामांना उघडं केलं. आज उदापूर डिंगोरे असेल, घाटघर असेल, तळमाची असेल, अनेक ठिकाणी ही बोगस कामं चाललेली आहेत. खरं तर कामाला क्वालिटी नाही, परंतु मला या ठिकाणी आवर्जून सांगायचे तर निश्चितपणे या कामाची मुदत जर तीस एकतीस मार्चला संपलेली आहे आणि बिल त्या टायमाला त्यांनी काढलेले वीस लाख रुपये आणि आता काम करतात. आता इथं आपण बातमी करतोय म्हणजे याला जीवटक येणार आहे आणि म्हणून आता हे संबंधित अधिकारी, उपअभियंता असेल, कार्यकारी अभियंता असेल, त्यांना मी तर म्हणेल शिवसाहेबांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे.
कोणाला लावलंय?
शिवसाहेबांना.
मीटिंगमध्ये असतील ना?
मी
हॅलो.
शिवसाहेब जरा एक मिनिट बोलतो अर्जंट,
हां.
एक मिनिट बोलतो शिवसाहेब.
कोण बोलतंय पण?
हां, बोला ना.
पाटील साहेब बोलताय ना?
हां, बोलतो.
हा सर, देवराम लांडे बोलतोय, माझे अध्यक्ष.
हां, बोला ना देवराम लांडे साहेब.
<laughs> काय नाही सर, इथं माझ्या मतदारसंघामध्ये एक सुराळे म्हणून गाव आहे
हां.
आणि त्या गावामध्ये एक काम आहे चाळीस लाखाचं आदिवासी फंडामधून आपल्या. आणि त्याच्यामध्ये काय झालं साहेब, त्यांनी एकतीस मार्चलाच बिल काढून घेतले. इथले उपकार्यकारी अभियंता आणि अभियंत्यांनी ते बिल काढले, ते काम आता सुरू केले. बरं, आता सुरू केले तर ते बी व्यवस्थित नाही. तर माझी विनंती एवढी आहे की बुवा ते जे उपकार्यकारी अभियंता आहेत त्यांची चौकशी लावून हे काम जर एकतीस कामच सुरू नव्हतं केलं साहेब, सरपंच मॅडम माझ्या समोर आहेत, तर त्यांची सर आमच्याकडून अपेक्षा आहे का काम न करता यांनी बिल काढलं, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे शिवसाहेब.
ठीक आहे, करूया आपण कारवाई.
ओके सर, ओके सर, तेवढंच करा. आणि आदिवासी भागामध्ये असे अनेक काम आहे सर, तेवढं जेवण कारवाई करा सर. ओके सर, धन्यवाद. शिवसाहेबांना मी आता फोन केला, ते म्हणले कारवाई करूया, मला पत्र द्या. त्यांना आपण तशा प्रकारचं लेखी पत्र शिवसाहेबांना देऊ. हे काम जे आहे, नंतर एक तळमाचीचं काम आहे, अशा प्रकारची ही बोगस चाललेली कामं, एक आपलं उदापूर डोंगरचं काम आहे, असे अनेक काम आहेत संदीप भाऊ. खरं तर तुम्हाला मी धन्यवाद देतो, तुम्ही एक पत्रकार म्हणून तिसरा डोळा आहे, एक चांगल्या प्रकारचा. मला या ठिकाणी खरं तर थोडं घाटघरला सुद्धा पोहोचायला मला उशीर झाला, पण संदीप भाऊ तुम्ही जे करताय हे खरं तर चांगल्यासाठी करताय, गरिबांसाठी करताय. हे रस्ते आमचे चांगले व्हावेत हा दृष्टिकोन तुमचा आहे.